नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की वसुआत्या ही नंदिनीला बोलते की खरोखर नंदिनी, तू खूप समजूतदार मुलगी आहे. अगं काव्या नाही एवढी समजूतदार, एवढी मुलगी आहे तू समजूतदार, असं पण वसुआत्या ही नंदिनीचं जेव्हा कौतुक करत असते तेवढ्यामध्ये मालिनीताई पाठीमागे उभे असतात. मालिनीताई लगेच बोलतात की आता आपल्याला या सर्व कार्यक्रमाची तयारी करायची म्हटल्यावर लिस्ट बनवावी लागणार आहे. तेवढ्यामध्ये वसुआत्या बोलते की मी थोडीशी फ्रेश होते आणि येते तुमच्याकडे मदत करायला. त्यानंतर नंदिनी आणि मालिनी आतमध्ये जातात. वसुआत्या थोडीशी प्लॅनिंग करत असते. दुसरीकडे आता वसू ही जेव्हा गाडीमध्ये असते तेव्हा रम्याने आपल्या आईला फोन करून सांगितलेलं असतं की अगं जे मला नको आहे ते मला मिळतंय. आता ह्या रम्याने आपल्या आईला सांगितलेलं असतं की त्या नंदिनीला मी पार्थबरोबर ऑफिसला जाते ते खपत नाही आहे, त्यामुळे काव्याला तिने खिचडीचा पार्थसाठी डब्बा घेऊन पाठवलं असं पण इकडे रम्या आपल्या आईला सर्व सांगत असते. आणि रम्याचा हा प्लॅनिंग ऐकून आता ह्या वसूने हा प्लॅनिंग केलेला असतो आणि वसूला आता सर्व काही ह्या रम्याचं बोलणं आठवत असतं. त्यानंतर इकडे आता रम्या लगेच बोलते की किती जरी खिचडीचे डबे पाठवले तर काय होणार, उद्या जे काही सेलिब्रेशन होणार आहे त्यामध्ये आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम करायला हवा असं पण रम्या ही वसूला सांगत असते. आणि त्यामुळे आता वसू लगेच बोलते की ज्या लग्नामुळे मला एवढा प्रचंड मनस्ताप झालाय त्या लग्नाचं सेलिब्रेशन कसं करायचं असं पण ही वसू आता आपल्या रम्याला बोलत असते. आता पार्थ जो आहे तो ह्या अलिशाकडे आपल्या काव्याचा मोबाईल देण्यासाठी आलेला असतो. पार्थ बोलतो की काव्या नेहमी काही ना काही विसरतात, त्यांचं लक्ष. त्यानंतर इकडे आता पार्थ हा या अलिशाला विचारतो की काव्या कुठे आहे, तर ती बोलते की ती क्लासमध्ये बसलेली आहे, पहिल्या क्लास सुरू झाल्यापासून ती तिथेच एका जागेवरती बसलेली आहे असं पण ही अलिशा आता पार्थला बोलते. तर पार्थ बोलतो की माझं एक काम करेल का तुम्ही, हा फोन एवढा काव्याला देताल का असं पण पार्थ या अनिशाला बोलतो. तर अनिशा ठीक आहे असे बोलते. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की बरं ठीक आहे, द्या एवढा फोन. आता अनिशा पटकन तो मोबाईल घेऊन तिथून निघते. दुसरीकडे आता काव्या जी आहे, काव्या इकडे साईडला येऊन बसलेली असते. काव्याला सर्व जीवाचे बोलणे आठवत असते. ज्यावेळेस लिफ्टमध्ये आपण या जीवाबरोबर काय काय बोललो आणि जीवासुद्धा आपल्याला काय काय बोलला हे सुद्धा सर्व काव्याला आठवतं. ज्यावेळेस या प्रेमाचा रंग कधी उतरला माहीत आहे का तुला? तू दादाच्या नावचं जे मंगळसूत्र गळ्यात घातलं होतं ते काढायला तू जेव्हा नकार दिला होतास ना त्यावेळेसच तू माझ्या मनातून उतरली होतीस असं पण इकडे हा जीवा जो आहे तो ह्या काव्याला बोलत असतो आणि ते सुद्धा सर्व काव्याला आठवतं. आता काव्या ही डोक्याला हात लावून बसलेली असते. तेवढ्यामध्ये आलिशा तिथे काव्याचा मोबाईल घेऊन येते. आता काव्या लगेच बोलते की अगं माझा फोन तुझ्याकडे कसा? तर आलिशा आता तिच्याजवळ बसते. त्यावेळेस इकडे आलिशा सांगते की अगं तू कुठल्या धुंदीमध्ये जगते काव्या, तुला फोन विसरलेलं सुद्धा लक्षात येत नाही आहे असं पण इकडे आलिशा ह्या काव्याला बोलते.
त्यावेळेस इकडे पुन्हा अनिशा विचारते की तुझ्या मोबाईलला पासवर्ड आहे का? त्यावेळेस काव्या बोलते की हो, पासवर्ड आहे माझ्या मोबाईलला. आता अनिशा विचारते की मग सांग बरं तुझा फोन कुठे विसरला होता नेमकं? आता इकडे ह्या काव्याला आठवतं की मी जेव्हा पार्थला डब्बा घेऊन गेले होते तेव्हा मी पार्थच्या ऑफिसमध्ये तो फोन चार्जिंगला लावला होता. हे काव्याला सर्व आठवतं. काव्यालाच बोलते की मी पार्थच्या ऑफिसमध्ये तो चार्जिंगला लावलेला होता. त्यावेळेस माझं आणि जीवाचं लिफ्टमध्ये खूप भांडण झालं, असं पण काव्या ही अलिशाला बोलते. त्यानंतर इकडे अलिशा बोलते की मला एक सांग, तू तुझा फोन पार्थच्या ऑफिसमध्ये विसरलीस बरोबर? मग हे कधी झालं बरं? त्यावेळेस इकडे काव्या बोलते की अगं इथे यायच्या अगोदर मी त्यांच्या ऑफिसला डब्बा द्यायला गेले होते, तो हा फोन तुझ्याकडे कसा आला असं काव्या ही अलिशाला विचारते. तर अनिशा बोलते की अगं पार्थ आले होते तुझा फोन घेऊन, तुला भेटून त्यांना फोन द्यायचा होता, असं पण इकडे ही अलिशा जी आहे ती या काव्याला बोलत असते. नंतर काव्या बोलते की अगं सकाळपासून मी त्यांच्या ऑफिसमध्येच होते, आत्ता एवढ्यात मी इकडे आले, असं पण ही काव्या आता या अनिशाला सांगते. त्यानंतर काव्या बोलते की मी पण ताईच्या सांगण्यानुसार त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांना डब्बा देण्यासाठी गेले होते. तर अनिशा बोलते की अगं तू ताईच्या सांगण्यामुळे गेली ना, परंतु हे स्वतःहून तुझा मोबाईल घेऊन इकडे आले ना. तर काव्या बोलते की मग काय करू मी? त्यावेळेस अनिशा बोलते की तू या पारशी थोडंसं चांगलं वागायचा प्रयत्न कर, तू जे काही वागते ते नाही आवडत मला, असं पण अनिशाही काव्याला बोलते. तू त्यांना नवरा मान अथवा नको मानू, परंतु एक माणूस म्हणून तू त्यांच्याशी थोडंसं चांगलं वाग ना, त्यांच्याकडे लक्ष दे, त्यांना रिस्पेक्ट दे, असं पण इकडे ही आलिशा जी आहे ती काव्याला बोलत असते. तू त्यांना नवरा मान अथवा नको मानू, परंतु त्यांना तुला माणुसकी दे. हे सर्व आता ह्या आलिशाचं बोलणं जे आहे ते ह्या काव्याला आठवतं. दुसरीकडे ही मालिनी आणि आपली नंदिनी ह्या दोघी इकडे रूममध्ये बसून आता ह्या लग्नाला एक महिना जो झालेला आहे ह्या कार्यक्रमाचं डेकोरेशन कसं करायचं, मेनू काय काय बनवायचे हे सर्व आता सर्व लिस्टनुसार बनवत असतात. त्यानंतर आता इकडे मालिनी लगेच बोलते की मला जीवाला विचारावं लागेल अजून काय मेनू करायचा आहे. आता नंदिनी बोलते की ते एकदा घरी आले की मी त्यांना विचारते. मालिनी लगेच बोलते की त्यांना 100 वर्ष आयुष्य आहे बरं का, बघा तुमचे ते आलेत. तेवढ्यामध्ये जीवा घरात येतो. आता इकडे जीवा थोडासा टेन्शनमध्येच असलेलं दोघींनाही जाणवतं. तर आता इकडे मालिनी पटकन उठते आणि जीवाजवळ जाते आणि जीवाला विचारते की काय झालं जीवा, सर्व ठीक आहे ना? परंतु जीवा काहीच बोलायला तयार नसतो. नंदिनीसुद्धा जीवाकडे बघते. नंदिनी ही जीवाला विचारते की काय मग आज जॉईनिंगचा पहिला दिवस कसा होता, तुम्हाला पूर्ण स्टाफने विचारलं असेल ना काही, असं पण नंदिनी जेव्हा जीवाला विचारते तरी पण जीवा काहीच बोलायला तयार नसतो. आता मालिनी ही नंदिनीला बोलते की मी सर्वांसाठी चहा बनवते, बोला तुम्ही, आल्याचा करते म्हणजे जीवालाही आवडतो ना आल्याचा चहा, असं म्हणत मालिनी तिथून जाते. आता इकडे नंदिनी ही या जीवाच्या अगदी जवळ येते आणि जीवाला विचारते की काय झालं सांगा ना, तुमचा ऑफिसचा पहिला दिवस कसा होता, असं पण नंदिनी ही जीवाला विचारते. तरी पण आता जीवा काहीच बोलायला तयार नसतो. जीवाला या काव्याच्या सर्व आठवणी आठवत असतात. आपण काव्यावर काय प्रेम केलं आणि काय होऊन बसलं हे सुद्धा सर्व आता या जीवाला आठवत असतं. त्यानंतर इकडे आता जीवा खूप रडत असतो. नंदिनी बोलते की जीवा काय झालं नेमकं? त्यावेळेस इकडे आता जीवा या नंदिनीला घट्ट मिठी मारतो आणि रडत असतो. कारण आता ह्या जीवाच्या मनाला खूप वाईट वाटलेलं असतं आणि नंदिनीला चांगलंच पक्कं धरून आता जीवा खूप रडत असतो, तिला मिठीत घेतलेलं असतं. नंदिनी आता जीवाच्या डोक्यावर हात ठेवते आणि त्याला थोडंसं शांत राहा असं म्हणत असते. नंदिनीने ह्या जीवाच्या पाठीवरती सुद्धा हात ठेवलेला असतो आणि नेमकं जीवाला काय झालं असेल असं नंदिनी विचार करत असते. आता जीवा तर खूपच रडत असतो. त्यानंतर नंदिनी जेव्हा जीवाला जीवा असं बोलते, आता जीवा थोडासा लगेच बाजूला होतो आणि नंदिनीकडे बघत राहतो. त्यानंतर आता इकडे काव्या बसलेली असते. काव्याला सुद्धा सर्व काही या आलिशाचं बोलणं आठवत असतं की आपण पार्थबरोबर जे काही वागतो ते अजिबात आलिशाला पटत नाही आहे, त्यांना माणुसकी म्हणून चांगलं बोल त्यांच्याशी, हे आलिशाचं बोलणं आता काव्याला आठवतं. तेवढ्यामध्ये पार्थचा फोन या काव्याला येतो आणि काव्याला बोलतो की फोन तुमच्याकडे पोचलाय वाटतं, आवाजावरून सांगतो. त्यावेळेस इकडे पार्थ या काव्याला विचारतो की तुम्ही कुठे आहात? तर इकडे काव्या बोलते की मी क्लासरूममध्ये आहे. त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की मी आजूबाजूला बघतोय, तुमचा आवाज इथेच कुठेतरी येतोय हो मला. त्यावेळेस इकडे काव्या बोलते की आमची क्लासरूमची खिडकी उघडी आहे, त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल कुठून तरी. तेवढ्यामध्ये पार्थ आता समोर काव्याला बघत असतो. काव्यासमोर बसलेली असते आणि तेव्हा आता काव्याला पार्थ बघत असतो. त्यानंतर इकडे आता काव्याकडे पार्थ बघत असतो. काव्या आपल्या मनाशी बोलते की बरं झालं त्यांना कळलं नाही की मी इथे बाहेर कुठेतरी बसलेली आहे म्हणून. काव्याचा खूप राग आलेला असतो. पार्थ बोलतो की मला वाटतं काव्याने IAS व्हावं, मी यासाठी खूप प्रयत्नशील आहे आणि काव्य इथे येऊन बसल्या आहेत, पूर्ण खोटं बोलतात त्या माझ्याशी, असं पण आता पार्थ जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता जीवा जो आहे तो रूममध्ये असतो. तर इकडे नंदिनी बोलते की तुम्ही एकटेच आलात का? त्यावेळेस इकडे नंदिनीला आता हा जीवा बोलतो की माझं थोडंसं चुकलंच. तर नंदिनी आता बोलते की अहो मला वाटलं होतं की पार्थ आणि तुम्ही दोघे येताना काहीतरी खाऊन येताल, बरोबर आहे, नक्कीच काहीतरी ऑफिसमध्ये झालेलं आहे, तुम्ही मला सांगायला तयार नाही आहे, असं नंदिनी जेव्हा आता या जीवाला विचारत असते तेव्हा मात्र जीवा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. इकडे आता असं बघायला मिळतं की पार्थला काव्याचा राग आलेला असतो, त्यामुळे आता पार्थ काही काव्याशी व्यवस्थित बोलत नसतो. तर आता ही काव्या पार्थला बोलते की तुम्ही माझ्याशी का बोलत नाही, तुम्ही असे शांत राहता हे नाही आवडत मला, असं जेव्हा ही काव्या आता पार्थला बोलत असते तेव्हा मात्र पार्थ बोलतो की आपण जर एखाद्यासाठी खूप काही केलं तर त्या माणसाला आपली किंमत नसते, त्यामुळे आज मला माझी किंमत चांगलीच कळलेली आहे, त्यामुळे मी आज नाही बोलणार कुणाशी, असं हा पार्थ जो आहे तो काव्याला बोलत असतो. तर बघा मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होतंय ते खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.